Hello everyone, welcome to OOAcadem. बघा, बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये जे ॲडव्हर्टाईज आलेली आहे औषध निर्माता या पोस्टसाठी, तर त्या रिगार्डिंग detail information जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर्स सेमच असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचा डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा SYLLABUS आहे त्या बॅचच्या पर्टिक्युलर बॅच रिगार्डिंग तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात फ्री ऑफ कॉस्ट जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये हे सगळे फीचर्स अवेलेबल असणार आहेत, पण दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ते मेंटॉर तुम्हाला हेल्प आणि गाईड करणार आहेत तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी आणि तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जे पण तुमचे वीक सब्जेक्ट आहेत ते इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड केला जाणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवर. बघा, आणि नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये जी वेकन्सी आलेली आहे फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी, या रिगार्डिंग पण अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर सेमच असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो SYLLABUS असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात बॅच जी पण तुम्ही बॅच परचेस कराल त्याच्या अकॉर्डिंग. सो जर तुम्ही प्रिपरेशन करत करत असाल आणि आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. सो बघा, हे औषध निर्माता बृहन्मुंबईमध्ये जी काय औषध निर्माता या पोस्टसाठी जी वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग detail information आपण पाहणार आहोत. तर हे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये सार्वजनिक आरोग्य खातं जे आहे त्याच्या अंतर्गत ही जी औषध निर्माता या संवर्गातील पदे तात्पुरत्या म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती जे काय आहे फिलअप करणार आहे. त्यासाठी बघा, जे तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे त्यासाठी तुम्हाला जो ऍप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे तो तुम्हाला सेंड करायचा आहे. त्याचा ऍड्रेस दिलेला आहे बघा, पहिला मजला, खान बहादूर बाबा रुग्णालय, बेलग्रामी रोड, कुर्ला, मुंबई. आणि जे तुमचं ऍप्लिकेशन असणार आहे ते ऍप्लिकेशन तुम्हाला 7 एप्रिल ते 17 एप्रिल या कालावधीत सेंड करायचं आहे. ठीक आहे. आणि यामध्ये तुम्ही सॅटर्डे संडे तुमचं ऍप्लिकेशन सेंड करू नका म्हणून सांगितलेलं आहे, कारण ही सार्वजनिक सुट्टी कन्सिडर केली जाते. ठीक आहे. जर तुम्ही या औषध निर्माता पोस्टसाठी अप्लाय करणार असाल तर हा ऍड्रेस तुम्हाला कन्सिडर करावा लागणार आहे, खान बहादूर बाबा रुग्णालय, बेलग्रामी रोड, कुर्ला, मुंबई. आणि जे तुमचं ऍप्लिकेशन आहे ते तुम्हाला 7 एप्रिल ते 17 एप्रिल या कालावधीमध्ये सेंड करायचं आहे. बघा, पद आहे ते आहे औषध निर्माता आणि याच्यासाठी ऍप्लिकेशन जे वॅकन्सी आहेत त्या 5 वॅकन्सी असणार आहेत आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असल्या कारणास्तव याची जी तुम्हाला SALLARY मिळणार आहे ती 20,000 इतकी मिळणार आहे पर मंथ, म्हणजे 20,000 पर मंथ इतकी SALLARY तुम्हाला या पोस्टसाठी प्रोव्हाइड केली जाणार आहे. आता याच्यासाठी जे तुमचं एज असणार आहे, एजचा क्रायटेरिया कोणता आहे बघा, तर निमवैद्यकीय संवर्गांसाठी उमेदवाराचे वय हे 18 वर्ष ते 38 वर्ष याच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. याचा अर्थ तुमचं जे एज असणार आहे ते 18 to 38 याच्यामध्ये असलं पाहिजे. आणि जे बाकी SC ST आणि मागासवर्गीय उमेदवार जे आहेत, मागासवर्गीय उमेदवारांच्या बाबतीत वयोमर्यादा ही 43 इयर्स इतकी करण्यात आलेली आहे. सो एज जे लिमिट असणार आहे बघा, 18 to 38 मध्ये जर तुमचं एज असेल तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. आणि जे काही SC ST बाकी जे उमेदवार असणार आहेत त्यांच्यासाठी जे एज रिलॅक्सेशन आहे ते 43 इयर्स पर्यंत केलेलं आहे. आणि याच्यासाठी तुमचं जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते काय काय असावं लागणार आहे बघा. तर उमेदवार जो आहे तो राज्य शासनाच्या तंत्र शिक्षण मंडळाच्या फार्मसीमधील पदविका किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची फार्मसीमधील पदवी त्या व्यक्तीकडे असणं गरजेचं असणार आहे. तसेच उमेदवार महाराष्ट्र राज्य फार्मसी काउन्सिलकडे नोंदणीकृत असावा आणि उमेदवार जो आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षा किमान 50 गुणांची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. सो मराठी विषय हा तुमच्या एज्युकेशनमध्ये असणं गरजेचं असणार आहे. सो हे जे तीन आहे ते एज्युकेशनल क्रायटेरिया जर तुम्ही फुलफिल करू शकत असाल तर तुम्ही डेफिनेटली या पोस्टसाठी फॉर्म फिलअप करू शकता. सो ही जी काय आहे डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. सो बघा, जर तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुम्ही क्रायटेरिया फुलफिल करू शकत असाल, तुमच्या एजच्या क्रायटेरिया पण फुलफिल होत असेल तर तुम्ही डेफिनेटली या पोस्टसाठी जे जे काय आहे अप्लाय करू शकता. बघा, त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये जे नवी मुंबई महानगरपालिकामध्ये JNM असेल, ANM असेल, पशुधन पर्यवेक्षक आहे किंवा औषध निर्माण अधिकारी या सगळ्या पोस्टसाठी ज्या वॅकन्सीज आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग बॅचेस सुरू झालेले आहेत. सो जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या आणि बॅचचे फीचर्स सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. जो तुमचा SYLLABUS असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच परचेस करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवर. आणि सध्या अकॅडमीमध्ये ऑफर चालू आहे बघा. सो नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या पण वेकन्सीज आहेत त्या रिगार्डिंग तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. Thank you.